नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
इस्लामपूर शहरातील अवैध धंद्याविरुद्ध भाजपचे आत्मदहन आंदोलन संपन्न. इस्लामपूर शहर आणि परिसरात खुलेआम अवैध धंदे सुरू असून त्याला पोलीस अधिकाऱ्यांचेच पाठबळ आहे असा थेट आरोप करीत आक्रमक भूमिका बजावत भारतीय जनता पार्टीचे वतीने आज दिनांक चोवीस मार्च रोजी इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर अवैध धंद्यांच्या बंदच्या मागणीसाठी संपूर्ण वाळवा तालुक्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रशासनास आत्मदहनाचा इशारा देत आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे नेते माननीय विक्रमभाऊ पाटील तथा इतर मान्यवर पदाधिकारी तथा महिला कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाच्या दारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळी उपस्थित पोलीस पदाधिकारी व भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. एकमेकांशी झटापट करण्यापर्यंत हा राडा झाला. जवळपास तासभर चालूच होता. गेल्या पंधरा दिवसापूर्वी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि माजी नगरसेवक माननीय विक्रमभाऊ पाटील यांनी शहरात खुलेआम अवैध धंदे सुरू असल्याचा आरोप करत मटका जुगाराच्या चिठ्ठ्या जोडून जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन पाठवले होते. त्यामध्ये चोवीस मार्चपूर्वी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बदली करावी अशी मागणी करण्यात आली होती. तथापि वेळेतच या निवेदनाचा विचार न झाल्याने आज आत्मदहनाचा इशारा देत आंदोलन करण्यात आले. आंदोलन चिघळताच सर्वच आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन लेखी आश्वासन देत सदरचे आंदोलन थांबवण्यात आले व अटक केलेल्यांना सोडण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर यांनी.
वाळवा आणि शिराळा तालुक्यामध्ये अवैध धंदे, नशा, पत्त्याचे पानाचे खेळ, पान अशा पद्धतीनं तरुण पिढी उद्ध्वस्त करण्याचं काम संजय हरुगडे इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेमलेली डीबीची ज्यांची नेमणूक केलेली आहे ते केवळ तोडपाणी करण्यात आणि संजय हरोडे यांच्या सांगण्यावरून पैसे गोळ्या गोळा करण्याचं काम या परिसरामध्ये करत आहेत. की आम्हाला सांगायला लाज वाटते की आम्ही निवेदन देऊन सुद्धा हा पोलीस अधिकारी अवैध धंदे बंद करण्यास तयार नाही. त्याच्यामुळं महिलांच्या सोबत आम्ही सुद्धा प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही आत्मदान करणार आहे आणि याला केवळ केवळ संजय हरुगडे नावाचा पोलीस अधिकारी की या अधिकाऱ्यामुळं आमच्या गृहमंत्र्यांना बदनाम करण्याचं काम, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचं काम, आमच्या सरकारला बदनाम करण्याचं काम हे संजय हारुगडे या ठिकाणी करत आहेत. ते काय बोलतात पोलीस स्टेशनमध्ये इतर पोलिसांना, किती आंदोलन करू देत, माझ्यावर काय फरक पडत नाही. एका पत्रकारांना त्यांनी सांगितलं, तुमचा मुलगा वकील आहे, त्याला आम्ही पोलीस स्टेशनच्या केसेस देणार नाही. आणि याही माध्यमातून कमिशन घ्यायचं आणि वकिलांना पोलीस स्टेशनमधल्या केसेस द्यायचा. केवळ केवळ भ्रष्टाचार काम करण्याचं काम संजय हारुगडे यांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आमच्याकडून आता माहिती घेतलेली आहे, त्यांनाही ते दिलेले. आमची अपेक्षा होती की भर उन्हात आमच्या माता भगिनी या ठिकाणी उभा राहिलेल्या आहेत, परंतु जिल्हा पोलीस प्रमुखांना सुद्धा याचं काही सोय सुतक राहिलेलं नाही. त्यामुळं आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. तिथं बंदोबस्त असणाऱ्या पोलिसांना अनेकदा सांगतो.
सेवक विक्रम भाऊ यांनी आता सांगितल्याबद्दल त्याच पद्धतीने आम्ही आठ दिव- आज आठ दिवस झाले आम्ही इस्लामपूर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे संजय हारुगडे यांच्या संदर्भात, तरी पण याच्यावर कोणतीही कारवाई अजूनपर्यंत केली जात नाही.
आपला विधान हा.
एवढ्या भर उन्हात एवढ्या महिला उभ्या आहेत, पण कोणालाही याच्यावर दया येत नाहीये. मग याच्यावर आता आम्ही काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगायचं.
आत्महत्या.
आत्मदहन हे आम्ही करणारच आहे आणि ह्याला जिम्मेदार फक्त इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीसच जबाबदार असणार आहेत. भ्रष्टाचार एवढा वाढलाय, मटका, सगळे जुगार वगैरे सगळे अवैध धंदे इस्लामपूरमध्ये चालू आहेत.
ह्याच्या अगोदर कधी चालू नव्हते.
ह्याच्या अगोदर हे कधीच होत नव्हतं इस्लामपूर शहरामध्ये.
हे इस्लामपूर शहर स्वच्छ होतं.
ह्याच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे. जर याच्यावर निर्णय आज नाही झाला थोड्या वेळात तर आम्ही ते आत्मदहन करणार आहे.